Ladki Bahin योजनेचे पुढील हप्ते मिळण्यासाठी E-KYC करणे अनिवार्य आहे. E-KYC करण्यासाठी 2 महिन्यांची मुदत देण्यात आली आहे, पण पोर्टलवर सध्या KYCसाठी बऱ्याच अडचणींना सामोरे जावे लागत आहे. अशातच लाभार्थ्यांना हा प्रश्न पडला होता की KYC कशी करायची, तर आता त्यासंदर्भात एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे आणि त्यासंदर्भातची माहिती स्वतः आदिती तटकरे यांनी दिली आहे. त्यांनी म्हटले आहे, लाडकी बहीण योजनेचे ई-किक करताना OTP बाबत काही तांत्रिक अडचणी येत असल्याची बाब निदर्शनास आली आहे. महिला व बालविकास विभागाच्या वतीने याची गांभीर्याने दखल घेण्यात आली असून, तज्ज्ञांच्या माध्यमातून याबाबत उपाययोजना करण्याचे काम प्रगतीपथावर आहे. लवकरच ही तांत्रिक अडचण दूर होऊन E-KYC प्रक्रिया अधिक सुलभ व सुकर होऊन KYC प्रक्रिया सुरळीत होईल.